नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कला ही रूममध्ये जेव्हा येते आणि व्यवस्थित आता ती अद्वैतला सांगत असते की हे बघ, ही अशी घडी घालायची आणि व्यवस्थित ठेवायची. तर अद्वैत म्हणतो हो कळले मला. त्यावर आता कला म्हणते की चांदेकर एक गोष्ट लक्षात ठेव, तू जरी मला तुझं कपाट दिलं असलं परंतु जरी तुझं हे क एकही कपाट माझ्या कपाटात आलं तेव्हा तू बघत. मग तर आता अद्वैत म्हणतो की हो कळेल कळेल. तेव्हा कला त्याला विचारते, म्हणते की अरे तुझे व्यवस्थित मनाला काय झाले? तेव्हा आता अद्वैत थोडासा चिडतो आणि बास कर, हे बघ तू आणखीन मला अगदी त्रास देण्याचा प्रयत्न करू नको, एकतर मी तुझ्यासाठी एवढं सगळं काही केलं असं त्याला म्हणायचं असतं, परंतु केले हा शब्द न म्हणता म्हणतो की बरं तू बाद झाले, आता मग मी तुला काही बोलत नाही, तुला जे करायचं आहे ते तू कर, तुझ्या मनाने सर्व काही कपडे तू व्यवस्थित लावून ठेव आणि त्यानंतर जर मला वेळ मिळाला तर मला हवं तसं मी करतो आणि मी तुझ्यासमोर हात जोडतो, आता मी फोकस नाही करू शकत, हे बघ मी खरंच खूप तर टेन्शनमध्ये आहे आणि तू जास्त मला आणखीन इरिटेट करण्याचा प्रयत्न करू नको असे बोलून आता अद्वैत बाहेर निघून जातो. त्याला म्हणते की बरं ठीक आहे जा, आणि दरवाजे ती लावून घेते. आता आपल्या रूमकडे बघत असते. आता आपल्या रूमकडे बघता बघता तिला आता जो काही तो बोर्ड आहे तर तो बोर्ड आठवतो, कारण त्यासमोर समानता हा बोर्ड फक्त अद्वैतची तिथे ठेवलेला असतो. आता रूममध्ये ती इतकी खुश असते आणि तिला अद्वैतसोबतचे या रूममध्ये प्रत्येक क्षण आठवतात. जेव्हा आता अद्वैतला लुंगी वगैरे काही नेसता येत नाही सो तेव्हा स्वतः तिने नेसवलेली असते आणि जेव्हा आता अद्वैत आरशासमोर तयार होत असतो तर कला त्याच्यासमोर येते आणि म्हणते की नाही अगोदर मी तयार होणार. तर अद्वैत तिला म्हणत असतो की नाही तू बाजूला हो. कला ऐकायला तयार नसते. कला म्हणालेली असते की हे बघ अगोदर मी आरशासमोर आले ना मग अगोदर मीच तयार होणार, आरसा माझा आहे असे बोलून आता कला सगळं काही आरशासमोर उभी राहिलेली असते. सर्व काही क्षण आठवतात. तो तो मात्र अद्वैतने तिला कमरेला धरून अगदी आपला धक्का दिलेला असतो. तेव्हा मात्र आता कलाही ते सर्व तिला आठवून तिला खूप हसू येतं. तेव्हा ती समोर जो काही अद्वैतचा कुर्ता आहे तर तो तेथे बेडवर ठेवते, त्याच्याकडे बघते. आता मनात विचार करत म्हणते की खरंच माझ्या आणि चांदेकरच्या खरंच खूप किती छान अशी आठवणी आहेत, असं प्रत्येक एक आठवणी या खोलीमध्ये आहेत. आमची भांडण चांगलं सवा सगळं काही या खोलीतच घडलेलं आहे. त्यामुळे खरंच हे खोल माझ्या आणि चांदेकरांच्या आयुष्यात एक खूप महत्त्वाचा भाग आहे. माझं चांदेकरचं वरचं प्रेम, आमचा संसार कोणी किती तोडण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा तो नाही तुटणार, तो कायम आमचा असणार. त्यामुळे मी चांदेकरला एक बायको म्हणून कायम आयुष्यभर त्याची साथ देत राहील आणि चांदेकरचे एक आदर्श म्हणून सुद्धा मी होऊन दाखवेल आणि चांदेकर म्हणजे अद्वैतची बायको. आता हे जे काही चॅलेंज आहे तर ते मी अगदी पूर्ण करून दाखवेल. फक्त आजपर्यंत माझी इतकी अपेक्षा होती की या घरामध्ये सगळ्यांनी मला मानाने वागावे म्हणून आता तो मान मला मिळतोय, परंतु तरीसुद्धा काही झाले तरी शेवटी मी तो मान मला मिळूनच राहणार. त्यानंतर आता कलाही खूप खुश होते. तर इकडे मात्र संगीता इतकी खुश झालेली असते, आपल्या कलाचा संसार रेघारूपी रांगाला ला लागला म्हणून तिला आनंदी आनंद झालेला असतो. तेव्हा तर इकडे तिकडे मस्त ती अगदी उड्या मारत आणि अगदी हात वगैरे असा फिरवत ती आता पोटात माझा आनंद माईना हे गाणं गुणवत असते. तेव्हा मात्र आता काजल हे सर्व बघते आणि कान ऐकून म्हणते की काय खरे बाई, अहो नेमकं काय झाले आणि इतकी गाणं गुणवत्ता नक्की काहीतरी झाले असेल आणि इतकं खुश तुम्ही का दिसता. तेव्हा आता संगीता काजलजवळ येते आणि म्हणते की अगं काजू हे बघ काजूबाई, अहो एखादी आई जेव्हा इतकी खुश असते तेव्हा ती काय करते बरं, आणि हे बघ आपण साधीसुद्धा माणसं आहोत, आपल्याला जर जास्त आनंद झाला तर तेव्हा आपण काय करतो बरं, आपण देवासमोर साखर वगैरे ठेवतो की नाही आणि घरामध्ये गोड आणि धोड असं जेवण तयार करतो, परंतु एखादं गाणं असं गुणगुणत असतो तेव्हा आता तो आनंद साजरा करण्यासाठी आपल्याला हातात दुसरं काय असतं, हे सगळं काय आपण करतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे की आज मी इतकी खुश आहे इतकी खुश आहे. तर आता काजल म्हणते की अहो खरे बाई, पण परंतु नक्की तुम्हाला काय झालं, काय आहे तो आनंद इतके. तेव्हा आता संगीता म्हणते की अगं तुझी कला ताई माझी कला तिला चांदेकरांनी घरामध्ये घेतली आणि ती आता घरामध्ये बंगल्यात राहायला लागली आहे. एकूण काजल तर खुश होते. तर संगीता म्हणते की थांब मी देवासमोर साखर ठेवून येते, परंतु काजल आता संगीताच्या हाताला धरते आणि खरेबाई अहो जरा इकडे या असं म्हणते. अहो खरेबाई तुम्हाला माहिती आहे का आप आपको एक चीज का अंदाजा आहे का? तर आता लगेच संगीता विचारते की कुठल्या, तेव्हा काजल म्हणते की हे बघ आयडियाने कोणती गोष्ट ठरवली असेल म्हणजे ती गोष्ट पूर्ण झाल्याशिवाय तर ती घरामध्ये नाही जाऊ शकत, म्हणजे काय याचा अर्थ काय होतो. तेव्हा संगीता म्हणते की म्हणजे काय, म्हणजे असे की जे काही कला ठरवते शेवटी तेच होत असते, म्हणजे नक्की माझ्या कलामानाने त्या लोकांनी घरात घेतले. तर तेव्हा आता संगीता आणखीनच खुश होते. संगीता म्हणते की थांबा मी आणखीन एक अगरबत्ती देवासमोर लावते. थांबतच ते आता देव रूममध्ये जाते. तेवढ्यात आता दिनकरला खूप त्रास होत असतो आणि दिनकरला त्रास होत असताना मात्र लगेच आता एक ते जे त्याचे मित्र आहे तर ते वहिनी वहिनी करत दिनकरला तेथे घेऊन येतात आणि बघा ना हो यांना काय होते. तेव्हा मात्र आता संगीता आणि काजल खूपच घाबरतात आणि दिनकरच्या हाताला धरून ते त्यांना खाली बसवतात आणि संगीता विचारते की अहो तुम्हाला काय होते आणि काजल विचारते की बाबा अहो तुम्हाला काय होते. तेव्हा मात्र आता जे काही त्यांचे मित्र आहेत तर ते काका म्हणतात की अहो त्यांच्या डोळ्याला पाण्याची धार लागलेली आहे आणि थांबता थांबे थांबे ना काहीतरी बहुतेक मिरची वगैरे गेली असणार. तेव्हा लगेच संगीता म्हणते की थांबा मी पाणी घेऊन येते, म्हणून ते एका प्लेटमध्ये पाणी घेऊन येते. दिनकर त्यामध्ये आपले डोळे ओले करतो, त्यामध्ये नदी नदी बुडवतो. तेव्हा काजल विचारते की बरं वाटतं का? संगीता आता विचार करते की ड्रॉप वगैरे कुठे आहे, थांबा मी ड्रॉप तुमचे ड्रॉप वगैरे घेऊन येते. संगीताला ड्रॉप काही सापडत नसतं. ते आता काजलला विचारते की अगं तू ड्रॉप कुठे ठेवले आहे. तेव्हा आता काजल म्हणते की आई तिकडे घे बघ लवकर. तेव्हा आता संगीता ड्रॉप घेऊन येते आणि म्हणते की डॉक्टरांनी तुम्हाला ड्रॉप म्हणजे घ्यायला सांगितले होते. तर लगेच आता दिनकर आपले डोळे पुसत पुसत म्हणतो की अगं ते फक्त एका महिन्यासाठी दिले होते, ते तर संपले ते एका महिन्यासाठी, नंतर त्यांनी चेकिंगसाठी बोलवले होते परंतु आपण चेकिंगसाठी नाही गेलो. तर तर संगीताला स्वतःचा राग येतो आणि संगीता तर स्वतःला म्हणते की हे बघा मी तर माझ्या कलाला सांगत असते की अगं नवऱ्याकडे लक्ष देत जा, पण मी स्वतः काय केलं, मी तर यांना यांच्याकडे लक्ष दिले नाही म्हणून आज यांना इतका त्रास झाला. संगीता काजलकडे काही पैसे देते आणि म्हणते की जा लवकर हा ड्रॉप घेऊन येते. तेव्हा लगेच आता ते काका म्हणतात की थांबा वहिनी ड्रॉप मी घेऊन येतो, म्हणून ते काका काजलकडून पैसे घेतात आणि काजल त्यांना thank you काका असं म्हणते. काजल आता दिनकरला विचारते की बाबा हो आता बरं वाटतंय का? दिनकर आता हाल होतच असतात. त्यानंतर मात्र आता संगीताला सुद्धा ही खूप दिनकरची काळजी लागते. त्यानंतर आता इकडे चांदेकरांच्या घरामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं कला आता आद-, आद्वीच्या रूममध्ये असते आणि खूप दिवसांनी आता ती या रूममध्ये आलेली असते, म्हणून ती विचार करते की आता खूप दिवस झाले या रूममध्ये मी नव्हते, मला झोप लागेल किंवा नाही लागायची आणि काय माहिती. त्यावर आता लगेच अद्वैत येतो आणि अद्वैत कलाकडे बघतो आणि म्हणतो की हे तू काय करतेस, कारण कलाने तिची गादी खाली म्हणजे वगैरे अंधारलेली असते. तर अद्वैतला असे म्हणायचं असतं की अगं तू इथे वरती झोप, परंतु कला म्हणते की अरे तू कसं काय करतोस आणि तुला माहितीच आहे की मी कायम खाली झोपते होते आणि तू आता नवीन असल्यासारखं काय मला असं ओरडतोस. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की अगं मला तसं म्हणायचं नाही, एक काम कर तू वरती झोप असं मला म्हणायचं होतं आणि मी झोपतो खाली. तेव्हा लगेच आता कला म्हणते की काय तुझ्या बाजूला. तेव्हा मग अद्वैत म्हणतो की वेड लागले मग मला असं म्हणायचं होतं की तू वर झोप, अग अग्नी मी खाली झोपतो तुझ्या जागी. तेव्हा लगेच कला आता काहीतरी आश्चर्यच वाटतं. कला लगेच चांदेकरला म्हणते जवळ ये बरं जरा आणि त्याच्या डोक्याला हात लावते आणि म्हणते की काय रे तुला बरं वाटतंय का नाही, काहीतरी विचित्र वर वळतो की काय ते. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे काय बोलतेस तू आणि हे बघ खोलीत जाईपर्यंत जो चांदीकर होता ना तो मागण्या मागणाऱ्याला वाटेल ते देईल, परंतु स्वतःची गादी ती कोणीही देणार नाही. तेव्हा का अद्वैत म्हणतो की काही कसे बोलते. तेव्हा कला म्हणते की अरे काही कसे नाही, अरे तू स्वतः मा गादीसाठी किती आरडाओरडा करू शकतो, भांडू शकतो हे मला माहीत आहे. तर अद्वैत म्हणतो तू कशाला इतकं ओरडतेस इतक्या मोठ्याने, मनाने मी तुला ऑफर देतो त्यामुळे तू वरती झोप माझ्या गादीवर आणि मी तुझ्या जागी गादीवर खाली झोपतो तुझ्या गादीवर. तेव्हा आता कला म्हणते की अरे थांब ना चांदेकर, हे बघ मी आता तुझ्या गादीवर झोपते परंतु नंतर मात्र तुम्ही मला काही झोपू देणार नाही, अगदी बोलून बोलून तू माझी झोप उडवशील. तेव्हा आता अद्वैत अगदी नम्रपणे म्हणतो की हे बघ कला, अगं मी तसं नाही करणार, त्यामुळे तू अगदी मी तसं नाही करणार, त्यामुळे तू अगदी निश्चित झोपू शकते. तर लगेच आता कला म्हणते की कशाला मी माझ्या गादीवर झोपते आणि तू तुझ्या बेडवर झोपू शकतो. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की काय म्हणजे तुझं नेमकं सुरू आहे, तू माझं माझं हे बघ आपण एकाच रूममध्ये राहतो, मग जे काही ह्या रूममध्ये आहे तर ते सगळं काही आपल्या दोघांचं असेल. आणि तो आता कलाच्या हाताला धरतो आणि तिला म्हणतो की चल ए बरं आता काही बोलू नको. आणि ती त्याला बेडवर बसवते आणि चार्जर वगैरे आहे तर ते अगदी मागे वगैरे ठेवून तो आपल्या हाताने तिला बेडवर बसून तिथे झोपवतो. अद्वैत स्वतःही करतो. हे बघून आता कला थोडंसं विचित्र वाटतंय. कला म्हणते की अरे हे जे काही आहे तर ते मला विचित्र वाटते, परंतु नक्की हे सर्व म्हणजे मनाने करतोस का की काही म्हणजे तुला बरं वाटत नाही का, डॉक्टरांना बोलू का? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे बघ तू काही असं वेड्यासारखं बोलू नको, मी तुला एकदा म्हटलो ना की झोप म्हणून आणि मला सुद्धा झोपू दे. तेव्हा आता अद्वैत लगेच कलाच्या त्या गादीवर झोपतो आणि बघ मी कसा झोपलो. तेव्हा आता कलाही मुद्दाम त्याला म्हणते की अरे मी तुझ्या गादीवर खरं तर झोपलो असतो, परंतु हे बघ ना किती चु चुरगाळलेली चादर वगैरे आहे आणि मला असं चुरगाळलेलं चादर वगैरे असं म्हणजे अंथरूण नाही चालत, मला असं व्यवस्थित झोप नाही लागत. म्हणून अद्वैत लगेच उठतो आणि आपल्या हाताने ती चादर आहे तर ती व्यवस्थित करत असतो. तेव्हा आता कला म्हणते की अरे ठीक आहे मी करते आणि हे बघ तुला सुद्धा परफेक्ट लागते ना. तर अद्वैत म्हणतो की हो मला सुद्धा परफेक्ट लागते. आणि तो व्यवस्थित सगळं काही करून म्हणतो की आता मला खरंच आरामाची गरज आहे, त्यामुळे मी आता झोपतो. म्हणून तो कलाच्या गा गादीवर येऊन पडतो आणि कला म्हणते की हे बघ आता लाईट वगैरे बंद कर आणि मला शांत असं झोपू दे. तेव्हा आता कला म्हणते की हो गुड नाईट. तेव्हा आता कलाही त्याच्या बेडवर मस्त झोपते आणि अद्वैत तिच्या जागी झोपलेला असतो. त्यानंतर मात्र आता इकडे राहुल गौरवशी बोलत असतो. तेव्हा गौरव त्याला सांगतो की राहुल हे बघ तुम्हाला जे डिझाईन्स दिले होते तर त्या डिझाईन्समध्ये मी काहीतरी चेंजेस केले आहे आणि इमिडिएटली मात्र ते कलेक्शन आहे तर ते म मला लॉन्च करायचं आहे आणि हे लॉन्च आहे तर ते एकदम मला ग्रे ग्रँड लेवलला करायचं आहे. त्यामुळे मला ऑफकोर्स हे तर माहितीच आहे की त्यासाठी तुम्हाला आणखीन एक मदत करशील म्हणून लॉन्चसाठी मला एक सुंदर अशी मॉडेल हवी आहे. ऑफकोर्स म्हणजे असं की ह्या ब्रँडच्या ॲम्बेसेडरसाठी सुंदर मॉडेल मात्र मॉडेल अशी हवी का आहे, कारण ती आता चांदेकरांसोबत असोसिएट असेल म्हणून म्हणजे एक फक्त चांदेकरांचा जो काही ब्रँड फेसेस आहे तर तो आमच्याकडे वळून जर घेतला तर चांदेकर मात्र असे तोंडावर पडतील. तर राहुल म्हणतो की हो ना, तू एकदम बरोबर बोलला आणि हे बघ तुमचं हे फंक्शन आहे ना ते अगदी व्यवस्थित धडाक्यातच होणार आहे. बघ माझ्याकडे एक आयडिया आहे, मी तुला अशी काहीतरी आयडिया देतो, मी तुला अशी एक व्यक्ती देतो ती जी जर तुमची मॉडेल झाली तर त्या गोष्टी खूप मोठी अशी न्यूज होईल. तेव्हा मात्र आता गौरव विचारतो की अशी कोणती व्यक्ती आहे. तेव्हा मात्र आता लगेच राहुल म्हणतो की माझी बायको नाही ना, आणि अरे हो ती उत्कृष्ट मॉडेल आहे आणि हे बघ चांदेकरांची सूनसुद्धा आहे आणि हे बघ चांदेकरांची सून जर आता श्रीनाथ ज्वेलरची मॉडेल जर झाली म्हणजे विचार करा अरे किती मोठा अगदी बे वेगळंच काहीतरी होईल म्हणून अगदी एक बॉम्ब फुल आणि त्यात म्हणजे चांदेकरांची दुप्पट तर बदनामी होईलच. तेव्हा राहुलची आयडिया ऐकून मात्र गौरव आणखीनच खुश होतो आणि खरंच राहुल ही तुझी आयडिया आहे ना ती अगदी मस्त आहे, परंतु राहुल हे बघ जर तुला घरातून प्रश्न विचारला तेव्हा तू काय उत्तर देणार आहेस. तेव्हा मात्र आता लगेच राहुल म्हणतो की एक मग प्रोफेशनल म्हणजे हा चांदेकरांचा एक स्वभाव आहे, हे बघ म्हणजे तिला जिथे संधी मिळाली त्यांनी तिथे काम करणं असा उदा उदारमतवादी आमचा अगदी स्वभाव आहे चांदेकरांचा, फक्त तुला तिला तुमच्याकडून फॉर्मलच एक ऑफर येऊ देईन, लगेच ते तयार होईल. तेव्हा लगेच गौरव खुश होतो. गौरव म्हणतो की हो लगेच तिला आमच्या कंपनीतून एक खूप मोठी ऑफर येईलच आणि एक गोष्ट म्हणजे मार्केट रेटपेक्षा आम्ही तिला दुप्पट मानधन देऊ. तेव्हा आता राहुल म्हणतो की हो एकदम करेक्ट आणि चला तर मी फोन ठेवतो. त्यानंतर आता सकाळ होते तर कलाही उठते आणि ती आता लगेच कपाटामध्ये आपले कपडे वगैरे घेत असते. तर अद्वैतला जाग येते. अद्वैत आता कलाला डोकावून बघतो आणि तो सुद्धा उठून बसतो आणि लगेच घाईने उठतो. कला म्हणते की थांब अगोदर मी जाते, तर कला म्हणते की नाही मी जाते. तेव्हा आता आंघोळीला जाण्यासाठी कलाने आणि अद्वैत यामध्ये पुन्हा तू आणि मी असं सुरू होते. त्या आता कलाने जे काही तिचे कपडे आंघोळीसाठी घेतलेले असतात तर अद्वैत लगेच ते कपडे घेतो आणि तू का आधी जाणार असं विचारतो. तेव्हा आता कला म्हणते की अरे हे बघ मी तुझ्या अगोदर उठले ना. तर अद्वैत म्हणतो की मग काय झालं. तर कला म्हणते की अरे दे माझे कपडे. तेव्हा आता अद्वैत बेडवरून ते कपडे फेकतो आणि घे असं म्हणतो. तेव्हा आता लगेच कला आपले कपडे घ्यायला जाते तर अद्वैत म्हणतो की तू नंतर जा असं बोलून तो लगेच आता कलाला ते कपडे घेईपर्यंत बाथरूममध्ये पळून जातो. कलाही त्याच्यावर ओरडते की चांदेकर. तेवढ्यात आता तेथे अद्वैतच्या मोबाईलवर कॉल येतो. अद्वैत आता बाथरूममध्ये जाणार असतो, तोच लगेच त्याला तेथे थांबावं लागतं. तो आता डोक्याला हात लावून घेतो. तेव्हा आता कला खूप हसू येतं. तेव्हा मात्र आता लगेच अद्वैतसुद्धा एक काही हुशार असतो, तो लगेच कलाचा हात पकडतो आणि कला धरून तो आपल्याला मोबाईलजवळ घेऊन येतो. कलाचा हात पकडून ठेवतो आणि तोपर्यंत फोन घेतो. कलाही जोरात ओरडत असते की चांदेकर चांदेकर, परंतु आता इन्स्पेक्टर साहेबांचा फोन असतो आणि अद्वैत आता तिच्या एक हाताला धरून उभा असतो आणि दुसऱ्या हाताने तो फोन घेतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो की हो मी ठीक अकरा वाजता तिकडे येऊन पोहोचतो आणि सगळं काही बोलणे ऐकून तो सरांनी येस सर असं बोलून फोन ठेवतो. आता फोन ठेवल्यावर कलाही अद्वैतला म्हणते की हे बघ चालेल बघ आता लवकर तयार हो, आपल्याला आजसुद्धा ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करावी लागेल. त्यावर आता अद्वैत म्हणतो अगं तुझ्यासमोरच आपण चौकशी तर केली, मग आता पुन्हा आता काय विचारायचं आहे बरं. त्यावर आता कला म्हणते की हे बघ पूर्ण कुठे आपल्याला ती चौकशी करता आली.
खरं तर त्या दिवशी आपण चौकशी थांबवली होती आणि आता ती परत सुरू करावी लागेल आणि परत ती करावं देणं खरंच खूप विचित्र वाटते. तेव्हा आता कला ही विचार करते की यावेळेस मात्र काय कारण द्यायचं आहे, परंतु हे बघ आपल्याला जे काही कारण द्यायचं आहे तर कुणाचे मन दुखायला नको, त्यामुळे हे बघ तुला जर काही कारण सुचत असेल तर तू मला सांग आणि मी सुद्धा काहीतरी विचार करतो, आपण आपण दोघे जो काही विचार करू तर ठरवूया नक्की काही आपल्याला शोधून सापडेल की कायचं. कला म्हणते की हे बघ त्यासाठी मी लवकर लगेच आवरून येतो, परंतु कला पुन्हा थांबते आणि अद्वैतला कला म्हणते की तू जा. परत अद्वैत म्हणतो की तू जा तू जा निवांत आंघोळ कर, नंतर मी जाईल. कला विचारते की नक्की मी पटकन येते, तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की अगं तुझं का माझं काय आता, अगं आपलं असं म्हणायचं. आणि तो कलाला म्हणतो की जा तू बिंदास जा, अगदी निवांत जा. की तेव्हा कलाही गेल्यावर आता अद्वैत विचार करतो खरेला आता या रूममध्ये जराही त्रास व्हायला नको, माझ्या बेडवर तिला झोपायला मिळाले तरीसुद्धा ती कम्फर्टेबल अगदी झोपेल. त्यानंतर आता इकडे राहुल तयार होत असतो आणि तेवढ्यात तेथे आता नैनाही तयार होऊन येते आणि राहुलला म्हणते की बेबी हे बघ आता आपण शॉपिंगला जाऊया. तेव्हा आता राहुल म्हणतो की बघू, तर नैना म्हणते की अरे काय बघू बघू चल बरं जाऊया, इतके दिवस हा झाले आपण शॉपिंगला नाही गेलो आहेत. आणि तेवढे तिथे आता रोहिणी येते. रोहिणी आता म्हणते की दोघे आता गप्पा बसता का? रोहिणी म्हणते की चला आता आपल्याला काहीतरी हालचाल करावी लागेल. तर आता राहुल विचारतो की काय गं काय झालं? रोहिणी म्हणते की हे बघ ते सरोज वहिनींचे लक्षण आहे ते काही ठीक नाही दिसत, बहुतेक मला असा अंदाज आहे की तिने पार्टी बदलली असेल. तेव्हा आता हे ऐकून नैना विचारते की काय बोलताय मॉम इन लॉ? नैना म्हणते की मला तर हे वाटलंच होतं आणि हे बघा त्या सरोज मॅडम असे काय आहे, तेव्हा जेव्हा त्या त्या कलाला घेऊन घरात आल्या होत्या तेव्हाच मला त्यांच्यावर डाऊट आला होता की नक्की ह्याच बदलल्यात म्हणून. त्यावर त्या राहुलला म्हणतो की मम्मा परंतु आता मात्र आपल्याला जास्त ॲक्टिव्ह व्हावे लागेल, जे काही प्लॅन्स आपल्याला करायचे आहे ते सगळे त्या कलाच्या विरोधात करावे लागतील आणि हे बघ काही जरी झालं तर शेवटी तिलाच आपल्या तोंडावर पाडायचं आहे. आणि तेवढ्यात नैनाच्या मोबाईलवर आता त्या गौरवचा फोन आलेला असतो. आता राहुललाही माहिती असतं तर नैना आता तो फोन घेत म्हणते राहुल एक मिनिट मला एक फोन आलेला आहे म्हणून ती बोलायला जेव्हा बाहेर जाते तेव्हा राहुलचा चेहरा तर लगेच खुलतो, त्याला माहिती असतं की नक्की कोणाचा कॉल असेल. त्यानंतर आता इकडे कलाही अगदी संगीताच्या घरी आईकडे माहेरी आलेली असते. कला बघून आता संगीताला खूप आनंद होतो आणि संगीता धावतच येते आणि कलाला विचारते की कले अगं तू आलीस का, बस बरं जरा आराम करते. तेव्हा कला म्हणते की आई खरंच खूप घाम येतोय, अगदी खूप गरम होते आणि लगेच आता अगदी थंडगार आंब्याची कुल्फी मात्र आता कला घेऊन येते. आणि हे बघ लहानपणी मात्र तू सारखं अगदी तोच हट्ट धरायची की आई अगं तू आंब्याची कुल्फी कधी करणार म्हणून, आणि हे बघ आज मात्र मी तुला स न सांगता ही कुल्फी बनवली आणि ती अगदी प्रेमाने तू कुल्फी आता क-, कला खायला देते. तेव्हा आता कला कुल्फी म्हटल्यावर तिला खूप आनंद होतो आणि खरंच मला खूप आवडते असं ती म्हणून परत ती कुल्फी आता संगीताला जवळ देते. परंतु आई मला आता नको आहे, आजकाल जरा थंड खाणं मी जरा टाळते. तेव्हा आता लगेच आता कला अगं तू आणि कुल्फीला नाही म्हणतेस आणि यावर तर माझा खरंच विश्वास नाही आहे बस. तेव्हा आता कला म्हणते की हो ना आई, परंतु हल्ली जरा मी काही जरी खाल्ले आईस्क्रीम वगैरे तर माझ्या दातात माझं झिंझिणे येतात, त्यामुळे जर मी थंड खाणं हे टाळते. तर संगीता म्हणते की काय थंड खाणं टाळते अगं असं कसं चालेल आणि थांब मी आलेच. तेव्हा मात्र आता जी काही दाताची क्रीम आहे सेन्सची तर ती आता लगेच संगीता धावत जाऊन टेबलच्या ड्रॉवरमधून घेऊन येते आणि कलाला म्हणते की हे घे ही वापर आणि हे बघ गेल्या काही महिन्याभरापासून मला सुद्धा अगदी काही जरी थंड खाल्ले तरीसुद्धा अगदी झणझण्या येत होत्या, परंतु जेव्हापासून मी ही क्रीम वापरते तेव्हापासून मात्र आता ही ट्यूब वापर मला इतका फरक पडलेला आहे, त्यामुळे तूसुद्धा आता हिचा वापर करू शकते. डेली इन इनेच ब्रश कर. आणि त्यावेळेस मात्र मी एका डॉक्टरांकडे दाताच गेले होते, तेव्हा मात्र त्यांनी मला असे सांगितले होते की माझ्या दातावर जे काही थर आहे तर ते अगदी झिजून गेले आहे, त्यामुळे मात्र माझ्या दातावर ज्या झिंझिण्या येतात आणि त्यानंतर तेव्हा मला ही टूथब्रश वापरण्यासाठी सांगितली होती. आणि खरंच तेव्हापासून जेव्हा मी ही वापरली खूप असा फरक त्यावेळेस अगं जाणवतो. आतासुद्धा कला म्हणते की हो का आई, हे बघ खरं जर असं असेल तर रोज मी सुद्धा आता सेन्सोडाईन टूथपेस्ट आता ब्रश करत जाईल. आणि कला लगेच खुश होते. त्यानंतर आता इकडे नैनाला तो फोन आलेला असतो. नैना हॅलो असं म्हणते. आता जो काही फोन आलेला असतो तो श्रीनाथ ज्वेलरच्या मार्केटिंग हेड आहे तर तो सोमनाथ चित्रे. आता नैना म्हणते की हो बोला ना, आणि मी नैना चांदेकर म्हणून तिचा ओळख करून देते. तर आता तो सोमनाथ म्हणतो की हे बघा, आम्हाला आमच्या या लॉन्चसाठी एक उत अशी उत्कृष्ट मॉडेल हवी आहे. हे बघा, आम्ही कॅटलॉग चेक करतो करून बघितली, परंतु सर्वांच्या मताप्रमाणे आपणाच हा असाइनमेंटसाठी व परफेक्ट आहात असे आम्हाला वाटले, त्यामुळे तुम्ही आमच्या स्टुडिओवर फोटोशूटसाठी येऊ शकता का? तेव्हा आता नैना म्हणते की अहो कसं कसं लगेच तुम्हाला शूटला यायला जमेल, कारण तुम्ही तर फोन करताना खूप लेट असं केलेलं आहे. आता तो सोमनाथ म्हणत असतो की हे बघा मॅम, अजून लास्ट आहे आणि काही वेळसुद्धा आहे, त्यामुळे आम्ही तुमचं पे पेमेंट मात्र नक्की छान करू. तेव्हा मात्र आता नैना विचारते की किती, तर लगेच सोमनाथ चित्रे म्हणतो की एट. तेव्हा लगेच आता नैना विचारते की फक्त आठ हजार, आणि आठ हजारात तेव्हा लगेच आता सोमनाथ चित्रे म्हणतो की हे बघा मॅम, मी तुम्हाला आठ हजार नाही तर आठ लाखबद्दल बोलतोय. आता आठ लाख म्हटल्यावर आता नैना तर होशच उडतात, तिच्या हातून मोबाईल खाली पडायला सुरुवात होते, परंतु तिला इतका आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. ती म्हणते की बापरे, आठ लाख रुपये, मी तर फार फार या पंचवीस हजार रुपये म्हणणार होते, त्यामुळे आता किती काही झाले तरी ही ऑफर मात्र मी नाही सोडू शकत. म्हणून आता नैनाही हो म्हणायला सुरुवात करते, परंतु तेव्हा तिच्या मनात एक विचार येतो, जर मी यांना हो म्हणाले तर मात्र आबा काय म्हणतील, मी जर आता श्रीनाथ ज्वेलरवाले आहे तर त्यांचे एक आता मॉडेल आहे, त्यामुळे नाही नको आहे, सगळेजण मला बोलतील. मात्र नैनाला मागच्या वेळेस जे काही आता नैनाने फोटोशूट केले होते तर ते फोटो बघून आबा तिच्यावर किती रागवले असतात हे आता क्षण नैनाला आठवतं. नैना आता घाबरून जाते आणि आता जर यावेळेस परंतु मी काय असे वाकडं पाऊल उचललं तर आबा पुन्हा माझ्यावर रागवतील, म्हणून तिला आता खूप टेन्शन येतं. तेव्हा ती आता मनात विचार करते की काय करू, ही ऑफर स्वीकारू किंवा नको स्वीकारू, आणि परत आता विचार करते की तसेही चांदेकर फक्त नावाचे चांदेकर आहेत, आता कुठे पैसे देत असतात आणि खूप दिवसापासून मी शॉपिंगसुद्धा केली नाही आणि एकतर आता खूप मोठी ऑफर आलेली आहे, त्यामुळे मी अशी पाठ नाही फिरू शकत, त्यामुळे काही झालं तरी आता हे काम मात्र मी करणार आहे. नाही ना लगेच आता ते सोमनाथ चित्रे आहे तर त्याशी बोलते आणि म्हणते की तुम्ही मला उद्याचा जो काही टायमिंग असेल तो कॉलवर मेसेज करून सांग. तर तो सोमनाथ चित्रे म्हणतो की ठीक आहे. तर नैना खुश होते आणि thank you असं म्हणून फोन ठेवते. आता फोन ठेवलं नैनाला इतका आनंद झालेला असतो की तिला काय करू आणि काय नाही.
किती आनंदाने उड्या मारून अशी तिची अवस्था होते. त्यानंतर आता इकडे अद्वैत तयार झालेला असतो आणि अद्वैत तयार होऊन आता ते ऑफिसमध्ये येतात. तेव्हा कलाही त्याला म्हणत असते की चला ना. तेव्हा अद्वैत सारखं विचार करत असतो. तेव्हा कला विचारते अरे काय झालं? तेव्हा आता अद्वैत म्हणतो हे बघ तू सगळ्यांकडे लक्ष दे आणि ह्या सगळ्यांकडे बघून तुला असं वाटतंय का या कोणी स्टाय ब स्टाफपैकी हे सर्व कोणी करू शकेल का? तेव्हा आता कला म्हणते की नाही, परंतु हे बघ चांदेकर, अरे आपल्या मनाचे समाधान व्हायला हवे आणि मुख्य म्हणजे या सगळ्यातून तुझी निर्दोष सुटका व्हायला हवी. तेव्हा आता अद्वैत विचारतो की पण अगं काही कारण काय आहे हे ठरवलंच का तू? आपण त्यांना काय सांगणार आहोत, कुठल्या कारण देऊन आपण त्यांची झडती घेणार आहोत? बरं त्यामुळे हे बघ मला असं काही खरंच सुचत नाही आहे, नको नक्की कसं त्यांना आपण झडती घ्यायची. तेव्हा आता कला म्हणते की हे बघ मी सुद्धा तोच विचार करते आणि हे बघ आपल्याला नक्की काहीतरी सुचेल जर आत आतमध्ये. तर आता अद्वैत म्हणतो की एक सेकंड मला राहुलची कॅबिनमधून काही फाईल्स घ्यायची आहे आणि त्या फाईल मी घेतो, तू सुद्धा माझ्यासोबत चल. म्हणून कला आणि अद्वैत दोघे आता राहुलच्या कॅबिनमध्ये येतात. तेव्हा आता कलाही विचार करत असते, परंतु आता राहुल तिथे जे काही त्याचे फाईल्स वगैरे आहेत तर ते अद्वैत घेत असतो. तेव्हा कलाच्या डोक्यात एक विचार येतो. कला म्हणते हे बघ आपल्याला स्टाफला जर नाराज करायचं नसेल तर आपण मात्र एक काम करू शकतो, माझी सोन्याची अंगठी किंवा सोन्याची चेन हरवली आहे असं आपण परफेक्ट त्यांना सांगू शकतो. त्यावरती अद्वैत कलाचे बोलणे ऐकून म्हणतो की नाही अगं त्यांचा काय उपयोग होणार नाही, काल तर आपण पुन्हा त्यांना एकदा विचारलं आणि जर पुन्हा तसं करून आपण त्यांना विचारलं तर त्यांना नक्कीच डाऊट येईल. म्हणून तेव्हा आता लगेच कला म्हणते की बापरे खरंच चांदेकर अरे किती खोल विचार करतो अरे तू. तेव्हा लगेच आता अद्वैत म्हणतो की अगं कोण आहेस, मी the great Advait Chandekar. तर कलाही त्याच्याकडे बघून हसते आणि खरंच मला खूप बरं वाटलं असं म्हणते. तर आता लगेच कला म्हणते की म्हणजे याचा अर्थ असा होतो की थोडं तर तू नॉर्मल आहेस. अद्वैत लगेच तिचं ते बोलणं ऐकून म्हणतो की गप्प बस आणि तेवढ्या तिच्या डोक्यात एक प्लॅन आल्यावरती जोरात आता चांदेकर असं म्हणणार तोच लगेच तिला धक्का तिथे फाईलवर येईल त्या फाईलला लागतो आणि लगेच अद्वैत तिच्यावर ओरडतो की काय वेडदेडेपणा का करतेस, राहुलच्या टेबलवरील त्या फाईलचं खाली पडलेलं असतात. आणि अद्वैत तिला म्हणतो असतो की हो तू सुद्धा नॉर्मल आहेस. तर कला म्हणते की जे मी तुला बोलले तेच तू मला बोलायला पाहिजे का, कारण तुला दुसरं काही बोलायचं सुचत नाही. तर लगेच आता अद्वैत म्हणतो की चल फाईल उचल उचलतेस का? तर कला म्हणते की हो उचलते उचलते. म्हणून कला जेव्हा त्या फाईल उचलते तेव्हा मात्र तिला त्या फाईलमध्ये ते रिसिप्ट सापडते हिऱ्याची, अगदी ते बिल आहे तर ते सापडते. कला आता ते बिल बघून धक्क्याच बसतो. तेव्हा ते विचार करते की साधं ज्या वेळेस जी काही हिऱ्याची देवाण म्हणजे विकत घेतली होती दिली होती तर हिऱ्याची रिसीट ही तर आहे, रिसीट आपण शोधत होतो तर हिऱ्याची हीच रिसीट दिसते, परंतु ही रिसीट मात्र राहुलकडे का आली असेल याचा ती विचार करून लगेच अद्वैतला म्हणते की चांदेकर शारदा सरांच्या डीलच्या वेळेस जी काही हिऱ्याची रिसीट आपण शोधत होतो ती रिसीट सापडत नव्हती, हे तुला आठवतं का? तेव्हा कला लगेच आता ती फाईल आता अद्वैतला दाखवते. अद्वैत बघतो तर त्याला धक्का बसतो. तर कला म्हणते की हो इतका वेळ ती रिसीट राहुलकडे होती आणि त्याला हे सर्व माहीत होतं की आपण ही रिसीट शोधतोय, म्हणून त्याला आपण इतकं विचारलं तरीसुद्धा तर त्यालाही माहिती होतं की आपण ती रिसीट शोधतोय, परंतु एक शब्दाने तो काही बोलला नाही. त्याने मुद्दाम ही रिसीट येथे त्याच्याकडे ठेवली असावी, त्यासाठी आपल्याला त्याला याच्याबद्दल विचारायलाच पाहिजे. तेव्हा आता कला आणि अद्वैत राहुलला जे काही संशय आहे तर तो त्याचा खरा ठरलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत तेव्हा अद्वैत आणि कला हे घरी येतात. तर अद्वैत राहुलला म्हणतो की हे बघ आज मात्र ऑफिसमध्ये असताना मी तुझ्या कॅबिनमध्ये गेलो होतो तेव्हा मात्र तुझ्या त्या कॅबिनमध्ये मला ही फाईल सापडली आणि त्यात म्हणजे ही रिसीट आणि हे बघ आणि मिस्टर सादांच्या ऑफरसाठी जी काही ऑर्डर होती तर ती या त्यासाठी हे जी मागवली होते तर ती ही रिसीट आहे म्हणून अद्वैत सगळ्यांना समोर ती रिसीट सर्वांना दाखवतो. तेव्हा मात्र रोहिणी आता काहीतरी वेगळाच आरोप करत असते. तर कला पुढे येते, कला म्हणते की हे बघा रोहिणी मॅडम, ही काही वेगळी अगदी बिल नाही, ही बिल जर माझ्या पर्समध्ये मला सा तुम्हाला सापडली असती तर तुम्ही मला जॉब उत्तर विचारला असता. त्यामुळे आता राहुलचे काही प्रश्न चांदेकरांनी विचारले त्याची उत्तर तर त्याला द्यावीच लागेल. तेव्हा आता राहुल रोहिणी आणि नैना खूप घाबरतात. तर प्रेक्षकांनो आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.